नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आता होणाऱ्या भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस आता इकडे ही आपली नंदिनी आणि काव्या आपल्या माहेरी आलेले असतात. आता बिचारी आपली ही काव्या जी असते ती माहेरी आली काय सासरी आली काय, तिच्या मनामध्ये जो काही जीवा आहे तो जीवा इतका काही मनामध्ये बसलेला असतो, तिचं जीवावरच प्रेम असतं, ती फक्त जीवाचाच विचार करत असते. जीवा माझा कसा होईल, त्यासाठी मला काय करावं लागेल याचं आता ही जिद्दी काव्या पाऊल उचलणार असते. दुसरीकडे आता ही नंदिनी जी असते ती सासरी तिला तितकंच समजावत असते आणि माहेरी जरी आली तरी पण ती तिला तितकंच समजावत असते. आणि नंदिनीला वाटत असतं की आता जी काही परिस्थिती आलेली आहे ती आपल्याला ॲक्सेप्ट तर करावी लागणारच आहे. आता कुठला बदलसुद्धा होऊ शकत नाही आहे, कारण आता आलेल्या परिस्थितीला तोंड देणं एवढंच आपल्यासमोर शिल्लक राहिलेलं आहे असं पण ह्या नंदिनीच्या मनाला वाटत असतं. परंतु काव्याला वाटत असतं की आपण जर एकमेकांना डिवोर्स दिला तर नक्कीच आपण जीवा हा आपला होऊ शकतो असं ह्या आपल्या काव्याच्या मनाला वाटत असतं. आणि काव्यही आता हे सुद्धा सर्व काही करणार असते, कारण आता इकडे रम्याचा प्लॅन तर वेगळाच असतो. आता हे जे काही नंदिनी आणि ह्या जीवाचं लग्न झालेलं असतं आणि पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं असतं. काव्य ही या आपल्या पार्थबरोबर संसार करूच शकत नाही, त्यामुळे पार्थ हा माझा नक्कीच होऊ शकतो असा हा रम्याचा प्लॅन असतो. परंतु आता रम्याने जेव्हा लग्नाचे जे फोटो आलेले असतात या फोटोमध्ये या पार्थच्या फोटोजवळ काव्याचा जो फोटो असतो तो क्रॉप करून इथे आपला स्वतःचा फोटो चिटकवलेला असतो. परंतु काय होणार मित्रांनो, जरी पण या पार्थच्या फोटोजवळ रम्या स्वतःचा फोटो चिटकवलेला जरी असला तरी त्याचा रम्याला काही आनंद मिळत असतो, परंतु त्याचा काही उपयोग होणार नसतो. कारण आता शेवटी पार्थचं रम्यावर प्रेम नसतं, त्यामुळे रम्या किती जरी या पार्थवर जबरदस्ती करत असली तरी त्या दोघांचं लग्न होणारच नसतं. दुसरीकडे आता ज्यावेळेस आपली काव्य ही माहेरी आलेली असते, इकडे शारदाताई आणि हे धनंजयराव आपल्या मुलींना बघून खूप काही खुश होत असतात. परंतु काव्याच्या मनामध्ये अजूनही नाराज काव्य आहे आणि काव्य ह्या परिस्थितीमधून बाहेर पडलेली नाही आहे. काव्य चिडचिड करते, काव्याचं मन कुठंच लागत नाही हे धनंजयरावांच्या लक्षात आलेलं असतं. दुसरीकडे आता काव्याला तिकडे सासरी जाण्याची काही इच्छा नसते. इकडे तर आता मालिनीताईने आपल्या पार्थ आणि जीवाला दोन्ही मुलींना आणण्यासाठी इकडे पूर्ण तयारीनिशी पाठवलेलं असतं. दोघांच्याही हातामध्ये जे काही मिठाईचे बॉक्स असतात ते दिलेले असतात. इकडे जीवा काही पार्थबरोबर यायला तयार नसतो. जीवा स्पष्टपणे आईला सांगतो की आई, दादा आणि मी बरोबर जाणार नाहीये, त्याला सेपरेट पाठव आणि मी सेपरेट जातो. तर मालिनीताई बोलते की अरे असं काय करतो, शेवटी तुम्ही दोघे भाऊ आहेत, त्या दोन बहिणी तुमच्या बायका झालेल्या आहेत, मग असं एका घरातून वेगवेगळं जायला बरोबर वाटत नाही, त्यामुळे पार्थ आणि जीवा तुम्ही दोघे बरोबर जा असं ह्या मालिनीताईने या जीवाला आता पार्थबरोबर जाण्यासाठी तयार केलेलं असतं. आता इकडे जेव्हा आपली ही काव्या रूममध्ये असते आणि तेव्हा तिथे शारदाताई जाते.
तर शारदाताई बोलते की अगं काव्या, चल बाळा, आता तुला घरी जायचं आहे, तुझ्या सर्व काही जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर काव्या स्पष्टपणे आईला सांगते की आई, मी जाणार नाही तिकडे सासरी. तर इकडे ही जी काही आपली शारदाताई असते ती ह्या काव्याची खूप समजूत काढत असते आणि ती काव्याला बोलते की असं नको करू, अगं तुला जावं लागणार आहे, सासरी जायला कुठल्या मुलीला चुकलेलं नाही आहे, त्यामुळे तुला जावेच लागणार आहे. काव्या बोलते की आई, काही जरी झालं तरी मी जाणार नाहीच आहे. त्यावेळेस इकडे आता शारदाताई बोलतात की असं नको करू, चल मी तुझे कपाटामधून कपडे काढते आणि तुझी बॅग भरायला घेते. दुसरीकडे आता ही आपली जी काही शारदाताई असते ही या आपल्या काव्याला सांगते की हे बघ, आता तुला पार्थला स्वीकारावंच लागणार आहे. आता लग्नानुसार तुझा तो नवरा झालेला आहे, शेवटी लग्नानंतर जो नवरा होईल तो स्वीकारावाच लागतो, त्यामुळे तू असं काही करू नको, तू आता तुझ्या सासरी जा बाळा. असं पण ही आपली ही जी काही शारदा असते ती काव्याची खूप समजूत काढत असते. परंतु कसलं काय मित्रांनो, शारदाचं सुद्धा ही काव्य काही ऐकायला तयार नसते. ती बोलते की नाही नाही, जमणार नाहीच आहे आई, मी जाणार नाहीच आहे. आता ही शारदाताई कपाटामध्ये जाते आणि या काव्याचे ड्रेस काढत असताना या काव्याने ज्या काही या जीवाच्या आठवणी जपून ठेवलेल्या असतात त्या आठवणींमधील जे काही लॉकेट असतं ह्या लॉकेटमध्ये जीवाचा आणि या काव्याचा एक फोटो असतो. तो फोटोच नेमकं या शारदाताईसमोर त्या ड्रेसमधून खाली पडतो आणि तो सर्व काही लॉकेटचा फोटो जो असतो तो आता ही शारदाताई आपल्या हातात घेते आणि हे सर्व बघून आता काव्याला खूप मोठा धक्का बसतो. आज जीवाचं आणि जे काही काव्याचं एकमेकांवर प्रेम आहे त्याचं सत्य ह्या आपल्या शारदाताईंसमोर आल्यामुळे आता शारदाताई लॉकेटकडेच बघत राहते, परंतु काव्या मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. काव्याला सुचत नसतं की आता काय करावं आणि काय नाही. त्यामध्ये आता इकडे जो काही आपला पार्थ आणि जीवा आहे दोघेही ह्या मुलींना आणण्यासाठी इकडे मोहित्यांच्या घरी निघलेले असतात. आता वसुआत्या तिथे येते. वसुआत्या लगेच बोलते की आता तर काय दोन्ही भाऊ इकडे निघाले आहेत. त्यावेळेस इकडे आता विक्रमदादा बोलतात की वसू, तू थोडी शांत बस, कशाला जास्त बोलतेस, अगं तुला काही समजतंस का? त्यावेळेस आता वसुआत्या गप्प होते. आता मालिनीताई दोन्ही मुलांना इकडे मुलींना आणण्यासाठी घेण्यासाठी पाठवून देते आणि दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता इकडे ही काव्या काही तिकडे जायला तयार नसते. तेवढ्यामध्ये तिथे नंदिनी येते. नंदिनी तिथे आल्यावर आता इकडे ही जी काही आपली शारदाला जे लॉकेट सापडलेलं असतं ते लॉकेट पटकन ही आपली शारदाताई लपवते आणि काव्या ह्या आपल्या आईकडेच बघत राहते. तर नंदिनी बोलते की चल ना काव्या पटकन, अगं खाली पार्थ आणि जीवा येऊन बसले आहेत. त्यावेळेस इकडे आता काव्या बोलते की मला नाही यायचं ताई. त्यावेळेस इकडे ही नंदिनी आणि काव्या एकमेकींकडे बघतात. तर आता शारदाताई ह्या असतात त्या ह्या काव्याचं आणि नंदिनीचं पुन्हा खूप समजूतदारपणाने दोघींनाही खूप समजावून सांगतात. अखेर कसं बसं ह्या काव्याला सासरी जाण्यासाठी तयार केलेलं असतं. इकडे आता जीवा आणि पार्थ ह्या काव्या आणि नंदिनीला घेऊन इकडे पुन्हा देशमुखांच्या घरी येतात. घरी आल्यानंतर इकडे ही मालिनीताई खूपच खुश असते. मालिनीताई आपल्या हातामध्ये औक्षण करण्याचं ताट आणते आणि दोन्ही सुनांचं औक्षण करते. काव्या मात्र नाराजच असते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे ही मालिनीताई ह्या आपल्या काव्याचं आणि नंदिनीचं औक्षण करत असते तेव्हा मात्र नंदिनी थोडी खुश असते, परंतु काव्याचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो आणि इकडे जीवा आता ह्या दोघींकडे बघत राहतो. तेव्हा जीवा एवढा खुश बघून आता ही काव्या जी असते ती या आपल्या जीवाकडे पण बघत राहते आणि जीवाला बोलते की काय जीवा खुश आहे, जीवाला याचा काही फरक पडलेला नाही, असं पण इकडे काव्या आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्या आल्या आल्या लगेच रागा रागा रूममध्ये निघून जाते. तिला पुन्हा नंदिनी समजवण्यासाठी जाते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.